नमस्कार, कसे आहे तुम्ही? आणि काल व्हिडिओ आला नाही त्याबद्दल माफी मागते, काही कारणामुळे आला नाही व्हिडिओ. आणि आता चाललेली आहेत आमची कामं. आणि तुम्ही हे बघू शकताय, हे एक 15 दिवस झाला आमच्याकडे छोटासा पाहुणा आलाय, पण याला नाही, यांनी दूध पाजावं लागतं, याला पिता येत नाहीये म्हणून याला मी दूध पाजतीये. हा, हळूहळू पाजवायचं थोडं थोडं आणि ते बरोबर पितं. हो, हा, कोण आहे बाबा? दादा. ज्याची जितकं जसं असेल तितकं जगत राहतं, ज्याचे जिथं दाना पाणी आहे तिथं तो जाणार. आणि हो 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 पिलू, हो पिलू, सोनं बाळ आहे हे. हो हो हो, सोनं बाळ आहे ही. कसं बाळ आहे तुम्हाला दाखवते मी. हा, हे अशा बाळ आहे, दूध फुल पेले आता. हे अशा बाळ आहे, मी पाजवले पूर्ण त्याला, मग आला आता. कोण आहे तू? तू कुठे आहे पिलू? खांद्यावर बसायचे ह्याला नुसतं. हे बघा, खूप छोटंसं बाळ आहे आमच्याकडे आलेलं आहे, पाहुणा आहे. नमस्कार म्हणावर, नमस्कार. किती मांजरं येतील आमच्याकडं माहिती नाही बाबा. हे पण खूप छोटंसं पिल्लू आलंय आमच्याकड. आता आपल्याकडं 6 मांजरं झालेली आहेत. तर चला आता जरा यांचं काम झालंय दूध वगैरे पाजून, तर वैशाली वगैरे काय करते बघू, बाकीचे आजी लोक काय करतात बघू. चला, काय चाललंय वत्सला मावशी?
काय नाही, गोळ्या न्यायला आले.
गोळ्या न्यायच्यात, गोळ्या खायच्यात. हे बघा दूध पिऊन कसं फिरायला लागले.
अरे बापरे.
कुमार मॅडम खाली उतरल्यात वाटतं. आधी वैशालीकडे जाऊया, काय करते बघूया. वैशाली, मांजरांना दूध वतून ठेव. काय चाललंय वैशू? काय ठेवले?
पाणी ठेवलं तिथं, आदन ठेवलं मी.
आदन ठेवले. आणि खूप छान चालते आमची शिगडी आणि खूप छान स्वयंपाक होतोय. वैशालीचा चाललाय स्वयंपाक. वत्सला मावशी बसल्यात गोळीसाठी. तर मी एक 2च मिनिटात आले बाहेरून. आणि ऊन भरपूर आहे पण थंडी वाजते. मोना आजी तांदूळ नीट करायला उन्हातच बसले. मोना आजी, उन्हात किती वेळ बसणार आहे तुम्ही?
थांब ना थोडा वेळ आता आणि मग तिकडं जाते.
हा, मग तिकडं जाताय.
किडे जास्ती आहेत ना.
तर मोना आजीनी खुर्चीवर बसून म्हटली, हे तांदूळ आहेत आमचे आणि जरा तांदळामध्ये ना किडे झालेत, तर पटकन लावता येतात म्हणून मोना आजी, मंगल मावशी बसल्यात तांदूळ वगैरे घेऊन नीट करत. म्हणलं आम्ही हे करतो. आता ऊन जरा कडक झाले का? थंडी वाजते अजून पण? होय मोना आजी? हा, थंडीच वाजते.
नाही नाही, थंडी थंडीच थोडी थोडी.
तर जरा थंडी म्हणजे ऊन जास्त घेऊ नका, हा, चक्कर फिक्कर येईल पुन्हा. हा, क्या चल रहा है?
तुम्हारे लुगा है गच करत.
क्या माझ्या कपड्याच्या घड्या करून ठेवते. हे टावेल आहे. कैसे हो? ठीक हुआ?
ठीक तो ही.
ठीक है. इधर का ठीक हो गया क्या? दिखा. हा, इथं ना तिला असं सुई लावली होती, हा, सलाईन लगाया था यहाँ पे.
सलाइन.
तर थोडंसं राहिलं इथं, पण ठीक झाले आता.
ठीक हो.
ठीक बा.
अच्छा, हा, तर ती आता व्यवस्थित आहे, चांगली आहे आणि तिच्या मनाला वाटेल ते काम करते ती. म्हणजे काय, इकडं कपडे उचल, तिकडं हे कर, ते कर. तर तुला जसं करायचंय तसं कर. कुंभार गेले तिकडं कपडे वाळू घालायला. तर आपण काय करू, वरती जाऊया. वरती काही जण आहेत, छकुली वगैरे सगळे, वरती जाऊन भेटून येऊया. आज वारं खूप सुटलंय म्हणजे. अरे बापरे, कुंडी पडली, कुंडी पडली. थांब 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 थांब. हे नारळाची झाडाची कुंडी पडली रे बापरे. म्हणलं का आत्ताच म्हणलं मी, वारं खूप खूपच वारं सुटले. ह्याला खालीच ठेवूया, वरी नकोच ठेवायला. कुंडीच पडली, फुटली सगळी कुंडी. त्याला दुसऱ्या कुंडीमध्ये लावूया. मंदाई आली खाली. आता पडले पडू दे, राहू दे. हा, बसा जरा उन्हात, तांदूळ थोडंसं नीट करू लागा सगळेजण मिळून. हा, तर फुलाची झाडं आणि कुंडी पडली तेवढी. लय वारं सुटले आत्ताच. हा, ताट पाहिजे का? हा, साबण पाहिजे. कशाचं? भांड्याचं का? घे जा ना वैशालीकडून. ही आली कलावती आजी. बरी आहे का?
बरे.
व्यवस्थित?
व्यवस्थित.
काय काय घेऊन चालले?
कपडे.
बर, जावा. हा, ही चालली बघा घरात कपडे ठेवायला चालली, साडी ठेवायला. हा, कोण आले इकडून? मामाजी. चाल, एक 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 यायलेत खाली. गोळ्या खायच्यात ना आता?
हा, गोळ्या खायला.
हा, जा गोळ्याकड. मी आलेच वरती, जरा छकुलीला भेटून येते. आजोबा खातायत काल नगरून आणलेली आम्हाला भेळ. चावतीये का?
काय करायचं?
पण खायचं येड आहे. हा, कसं आहे मग भंडारी, कशी होती भेळ? हा, मस्त होती. तुम्हाला दात आहेत ते नगरहून. ते शर्ट नीट करा. तिकडे गेले, बाजूला बाजूला गेले. जरा उन्हात बसा की जाऊन आता. टोपी काढा, स्वेटर काढा आणि जरा अंगाला ऊन लागू द्या. जरा ऊन लागलं पाहिजे, हाडं हे होतात सगळे, मजबूत होतात. स्वेटर पण काढा थोडं. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, करा करा, नाश्ता करा. बरे आहे ना तुम्ही? आणि तुम्ही छकुली? हो, हा हा, मला आशीर्वाद.
तू तू रडू नको, मला मगाशी लय रडू आलं.
नाही, चालत राहते. सुख के सब साथी, दुख में न कोई.
बरोबर आहे.
हे राम, हे राम.
बरोबर आहे.
बरोबर आहे का? खोटं आहे का काही? काय म्हणले मी?
मग रडायचं नाही अजिबात.
सुखात सगळे साथ देतात. <laughs> तर चला. तुला काय झालं आता? तुला काय झालं आज? ना रो ना, हसते हसते काय जीना सीखो, हसते हसते.
रोते रोते हसना.
असणार.
हा.
बरोबर बरोबर आहे.
रोते रोते हसना सीखो, हसते हसते जीना, जितनी चाबी भरी राम ने उतना चले खिलौना. काय झालं माझ्या छकुलीला? काय झालं माझ्या अक्काला? माझी लेकरं रडायला लागले ग आज. काय काय नाही अक्का, काय झालं? मी व्हिडिओ काढायला आले तुमच्याकडे. काय झालंय?
आई, अवघड वाटतंय.
हं? रडू नका, शांत. नाही, अजिबात नाही. छान होय, छान. तुम्ही चांगले आहे ना? काय दुःख आले का? काय दुःख वाटाले का? आपले चांगले व्हिडिओ असतात, रडून नाही.
बघ आई, मला सांगून राहिला आई. आई एवढं दुःख आहे आम्हाला, रडू नको म्हणती.
छकुल छकुली छकुली छकुली. छकुलीचं नाव किती लोक विचारतात माहिती आहे का? छकुले तुम्ही कोण कोण नाव ठेवलं छकुलीचं?
तू आई, तू ठेव आई आम्हाला.
छान आहे का अक्का छकुलीचं नाव? छान आहे.
नमस्कार.
अक्का तुझं नाव कसं मी ठेवलं असेल विचार कर बरं अक्का.
आवडतंय मला. अक्का.
हा, तुला काय वाटतं?
अक्का.
तुला शोभतं का नाही अक्का नाव?
अक्का.
मी प्रत्येकाचं साजल असं शोभेल असं नाव ठेवते. आल्या कुंभार मॅडम तुमच्या आल्या. काय म्हणताय कुंभार मॅडम?
कुंभार मॅडम.
बरे आहेत का कुंभार मॅडम?
माझं बरं आहे, तुम्ही बरे आहेत का?
सगळे बरे आहेत.
मग तुम्ही बरे आहेत ना, मग आम्ही बरे.
काय लावले हाताला तू बघू? आता सन्नावार मध्येच का?
इतके लावले आपले बारकसे मागितले गुरुवारला, बारकसे मागितले गुरुवारला लावली मेहंदी.
पण सन्नावार मध्येच अक्का हसली बाई आमची अक्का, हसली हसली हसले हसले.
आई देतात म्हणल्यावर आपल्याला काय लावाय हरकत आहे.
आई दे.
आईला बी तुम्हाला आणून देतात. आई तर कुठं देतात म्हणून देते
आणून देते आई, सगळे आणते.
आता ती
आई.
मेहंदी
दिवशी ह्याच राहिल्या चिकून ताईत राहिल्या, मी चिकू ही लावायची नखपालिश वरी होत्या म्हण.
आम्हाला ना ते दिवशी आम्ही काढे असतं तर मला लावायचं होतं, मीच नाही.
हा,
मग मी तुला म्हणलं होतं छकुले लवकर ये, मी सगळ्याला नखपालीस लावते.
हा, मला नाही ऐकलं आई. बरं
सगळ्याला लावली, सगळ्या ह्याच राहिल्या होत्या एकट्या.
बरं लाग.
तूच राहिली होती तेवढी, तुला मी दुपारी लावल.
हा.
हा, छकुलीला नीलपेंट लावली नाही म्हणून छकुली म्हणते सगळ्याला आईने लावली आणि मला नाही लावली.
बर.
लावते मी, लावते. मग अशाच तुंबून उभारणार आहो का आता आमच्या समोर? हा आका बघ की आता कस करावं.
एक अर्थ सांगू काय?
हा सांगा.
राग येईन का?
नाही बोला की आका. आका बाय.
कुंभार मावशी आपल्या मॅडम आहेत त्या.
हा काय म्हणले ऐकलं का? कुंभार मावशी मावशी आपल्या मॅडम आहेत.
हा हाय.
तुम्ही मॅडम आहे ना? बरोबर. मी काय चुकीचं बोलले का?
नाही,
नाही.
तुम्ही मॅडम व्यवस्थित बोलले.
व्यवस्थित बोलल्या तुम्ही.
बघा आका, मग राग कशाचा येईल?
मावशी म्हणते आपण तर कधी ही म्हणत नाही कुंभार मावशी, कुंभार मावशीच म्हणतात बाबा.
आमचा आका आकाच आहे आमची. आम्हाला बघू द्या की जरा. आम्हा कुठे गेली? काय म्हणायचं छकुले?
इकडे.
इकड राहा आम्हा, इकड राहा.
हिचं वेगळंच चालू असतं सगळं. काय करावं आणि काय नाही, तिचं लय दुखत आहे, काय करावं आम्ही आता.
आम्हाला निघालो.
आता ती ह्या टायमाला जी झोपते आहे ती आता किती वाजता उठते आहे छकुल्या?
हा हा हा.
किती वाजता उठते?
आता जेवता जेवण येते ना तेव्हा मग जेवणार, मग झोप.
तवा छकुली इळभर बसून राहते आणि ही इळभर झोपा काढते.
नाही, मी काल एकटीच बसली, सगळे झोपले.
हा, सगळे झोपले, तू एकटीच बसली.
हा, खुर्चीवर मारपेट.
మా బానే కాలు నొప్పులు ఇస్తే పోతలేవు ఇవి.
तर तेच सांगते तिला.
కిందకి దిగనీకి ఇస్తే మెట్టు నుంచి కింద తొప్పులమాట.
काय म्हणते की पडल्या म्हणते,
दुखतं म्हणती पाय.
నొప్పులు.
पाय दुखतंय का पडल्या म्हणते?
नाही, पाय दुखून राहिले.
पाय
पाय दुखून राहिले, काय करावं? पाय काढून आणावे का?
मग तर चालायचं कोडच झालं.
हे ग, काल विषय
पाय काढून आणल्यावर चालता येईल का? हा.
थांब की विचार छकुले, छकुले तिला म्हणा.
सांगायचं.
हा छकुले विचार की तिला म्हणा पाय काढून आणू का म्हणाल्या म्हणा अम्मा.
का दिशे त्याला का किशे किशे तरी.
అలా నచ్చని కిసి కిందికి పట్టుకునే కిందికి
दुखतंय म्हणते, गुडघ्यापासून वर दुखतंय.
हा, दुखतं.
కాలు ఇవి కిందికి ఇవి బిర్రు పట్టుకుపోయినాయి.
हे बघ.
2 दिवस चांगली राहते की तिसऱ्या दिवशी अशी करते.
దేవుని పండుగ వచ్చింది పండుగ.
दिवाळीचा सण झाला म्हणती.
हा डान्स मा म्हणते, काय म्हणते का डान्स? डान्सला काय म्हणते?
नाटक छे, नाटक छे,
अशी कर करून हे करायचं.
कशी
नाटक छे इग.
आज लय पाय दुखायले म्हणते.
కాలు నా చేత.
काय?
आजोबा झाले आमचे तयार, टोपी फिपी घालून. खाली चाललाव का? जावा मग.
चालेल.
लय आज वारं सुटलंय, उन्हात बसा जरा.
हा.
हा. चाललेत आता खाली. तर आता आले वरती आणि वरती काही जण आहेत. कुमार मॅडम अजून इथंच उभे आहेत. तर आता चला, छकुलीचं वगैरे झालंय आमचं बोलून, अक्काचं वगैरे आहे का नाही?
आणि चला.
जाऊ का आम्ही?
जावा.
जाऊ मॅडम, जाऊ?
व्यवस्थित.